श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात मैत्रिणींनो? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. पंधरा फेब्रुवारी रोजी येत आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीची पूजा कशी करावी ही रिक्वेस्ट मला खूप जास्त आली होती आणि म्हणूनच मी आज माझ्या पद्धतीने साधी भोळी महादेवांची पूजा महाशिवरात्रीला कशी करावी, महादेवांची सगळ्यात आवडीची आणि जवळची सेवा म्हणजे रुद्राभिषेक, तो घरच्या घरी कसा करावा याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ही सर्व माहिती आपल्या केंद्रामध्ये मिळणाऱ्या नित्यसेवा ग्रंथामध्ये आहे आणि तीच मी तुम्हाला दिलेली आहे. ज्यांच्याकडे नित्यसेवा ग्रंथ नसेल त्यांनी मी जी जी तुम्हाला काही स्तोत्र सांगली सांगितली, जसं की शिवमहिम्न स्तोत्र असेल, अथर्व शीर्ष असेल, नमक चमक जे मी तुम्हाला सांगितलं रुद्र अध्याय तो असेल तर तो यूट्यूबला लावून द्यावा. शिवमहिम्न स्तोत्र असेल किंवा शिव अष्टोत्तर नामावली असेल तर हे सर्व काही यूट्यूबला उपलब्ध आहे, तिथे लावून द्यावे आणि नुसता अभिषेक करावा. आणि यातलं काहीच शक्य नसेल ओम नमः शिवायाच्या महामंत्राचा जप करत सेवा केली तरीही चालेल. शेवटी काय, ज्याच्या मनी भाव त्याला देव आपोआपच पावतो, त्याच्यासाठी कुठलेही सोंग घेण्याची गरज नसते. ज्याच्या हृदयात देव असतो त्याला सोंग घेण्याची गरज लागत नाही, देवदेव करण्याची पण गरज लागत नाही, देव क्षणोक्षणी त्यांच्या पाठीशी असतो. त्यामुळे अंधश्रद्धेला बळी न पडता श्रद्धेवर जोर द्या. मला खूप काकुळतीनं तुम्हाला सांगावं वाटतं की आजकाल यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून लोकांपर्यंत अचूक माहिती पोहोचवण्याऐवजी अंधश्रद्धांचा बाजार खूप जास्त पोहोचवला जात आहे. तर त्याला खतपाणी न घालता भोळी भाबडी सेवा नक्की करा. जितकं गरजेचं आहे ते घ्या, हे मीही तुम्हाला सांगते, पण अंधश्रद्धेला बळी जाऊ नका. आत्ताचे हे कलयुग आहे, त्यामुळे देवाचे दर्शन होणे हे अशक्य गोष्ट आहे, पण देवाच्या मनात आपली जागा ठेवणे, देवाचे चमत्कार, स्वामी जागोजागी आहेत, स्वामी आपल्याला कुठल्याही रूपात दर्शन देतात, पण बाकी अंधश्रद्धांना कुठल्याही बळी पडू नका. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगावंसं वाटतं की देवाला फक्त श्रद्धा, भक्ती आणि आपले कर्म हे फार मोठे वाटतात, बाकी काहीही नाही. आता पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच की सेवा कशी करायची. सर्वप्रथम स्वच्छ अशा पद्धतीनं एक तामण घ्यावं. तामणामध्ये आपल्याला सगळ्यात आधी थोड्याशा अक्षता ठेवून घ्यायच्या आहेत, कारण शिवलिंग आपल्याला डायरेक्ट जमिनीवर ठेवायचं नाहीये, तर जमिनीवर किंवा तामणावर. तर सगळ्यात आधी अशा पद्धतीने म्हणजे उत्तरेला या पारद शिवलिंगाचा भाग करावा आणि अभिषेक करण्यासाठी आता हे तयार आहे. आता आपल्याला सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपल्याला या ठिकाणी मोठंच तामण किंवा सरळ मग परात घ्यायची आहे. माझं हे तामण बऱ्यापैकी मोठं आहे, त्यामुळं मी तामणच घेते. पण तुमच्याकडे जर तामण मोठ्या आकाराचं उपलब्ध नसेल तर तुम्ही सगळ्यांनी परातच घ्यावी, कारण अभिषेक हा मोठा आहे आणि हे आपल्याला जे तीर्थ आहे ते अजिबातही वाया घालवायचं नाहीये. त्यामुळं आपल्याला अशा मोठ्या पद्धतीचंच तामण घ्यायचं आहे. पारद शिवलिंग नसेल तर अशा पद्धतीचं पितळी शिवलिंग आणि तेही नसेल तर अशा पद्धतीचं स्फटिक शिवलिंग, मात्र शिवलिंग हे या अभिषेकाला पाहिजेच. त्याच पद्धतीने रुद्रयंत्र, ज्यांच्या ज्यांच्याकडे रुद्रयंत्र आहे त्यांनी या अभिषेकात रुद्रयंत्र सुद्धा अवश्य ठेवावे. माझं आता पूजेमध्ये आहे ते काही मी उचलत नाहीये. तर सगळ्यात आधी मी देवघरात दिवा लावून घेतलेला आहे आणि तामणामध्ये अशा पद्धतीने शिवलिंग ठेवलेले आहे. सगळ्यात आधी आपल्याला ओम नमः शिवाय असा पाच वेळा मंत्र म्हणत अभिषेकावर पा शिवलिंगावर पाणी घालून घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर दुधानी किंवा पंचामृतानी अभिषेक घालत पाच वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशा पद्धतीने अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे असेल तर अभिषेक पात्र, अन्यथा अभिषेक पात्र नसेल तर चमच्याने पाणी घालत आता मी तुम्हाला सांगते त्या सगळ्या सेवा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. पण शक्यतो अभिषेक पात्र घ्या, बघा फारसं महाग नाहीये. आपल्या आपल्या इथे कुठल्याही दुकानात जाऊन घेतलं तरीही चालेल, किंवा तुम्हाला मी इथं लिंक देत आहे, खाली तुम्हाला प्रोडक्ट दिसत आहेत, तिथून घेतलं तरीही चालेल. कारण मी हे विक्रीसाठी का नाही ठेवलं, कारण खूप महाग पडतं आपल्याला ते. ते कसं वेडं वाकडे आहेत ना, मग ते तुटतं वगैरे, म्हणून मी ठेवलेलं नाहीये. तर आता आपल्याला अशा पद्धतीने अभिषेकाला लावून द्यायची आहे. म्हणजे याला कुणी गळती म्हणतं, मी याला अभिषेक पात्र म्हणते. आणि तुम्हाला सांगते त्या सेवा या ठिकाणी करायच्या आहेत. सगळ्यात आधी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ओम गम गणपते नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपतीशिवाय कोणतीही सेवा अधुरी आहे, पण आपण इथं देवघरात मी वरती गणपतीची सेवा करून घेतलेली आहे म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत नाहीये. त्यानंतर अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. गणपतीनंच मान गणपती बाप्पांचा पहिला अथर्व शीर्ष म्हणून घ्यायचा आहे. त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र म्हणून घ्यायचं आहे. रामरक्षा एक ते नऊ ओवी, फलश्रुती नाही म्हणाला तरीही चालेल. रामरक्षा एक ते नऊ ओवी, रुद्र अध्याय, नमक आणि चमक एक वेळा, हे सगळं नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. शिवकवच एक वेळा, शिवगायत्री मंत्र हा अकरा वेळा म्हणायचा आहे.
महामृत्युंजय मंत्र हा अकरा वेळा म्हणून घ्यायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र हा अकरा वेळा म्हणायचा आहे. संजीवनी मंत्र हा अकरा वेळा म्हणायचा आहे. काळभैरवाष्टक स्तोत्र अकरा वेळा पठण करायचं आहे. शिव अष्टोत्तर नामावली किंवा शिव सहस्त्र नामावली ही अकरा वेळा म्हणायची आहे. म्हणजे एक हजार नावे किंवा एकशे आठ नावे हे दोन्हीही आपल्याला मिळतात आणि अशा पद्धतीने एकीकडे त्यामध्ये पाणी घालत राहायचं आहे. आता हे सर्व झाल्यानंतर काय करायचं आहे, तर हे सर्व झाल्यावर आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आता आपण एवढं जेव्हा पठण करतो, आता मी हे तुम्हाला तोंडी सांगितलं, तर जवळजवळ एक ते दोन तास अभिषेक आपल्या पिंडीवर झालेला असतो. आता काय करायचं आहे, आता ही पिंड ह्यातून काढून घ्यायची आहे. उरलेलं पाणी संपूर्ण असं शिवलिंगावर घालायचं आहे. त्यानंतर आपलं शिवलिंग घ्यायचं आहे. आता हे जे तीर्थ आहे ते बिलकुलही वाया घालवायचं नाही, कारण शिवा शिवावर केलेला अभिषेक हा अमृता समान असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे संपूर्ण आपल्याला हे तीर्थ सगळ्यांनी एक एक चमचा प्यायचा आहे आणि उरलेलं तुम्ही बाटलीत भरून ठेवू शकता किंवा मग झाडाला घालू शकता. आता आता या ठिकाणी मी छान असे दोन दिवे लावून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता, आणि मधोमध पांढरं वस्त्र घातलेलं आहे. आता त्याच्यावर एखादी पितळेची ताटली ठेवावी किंवा तामण असेल छोटंसं तर ते ठेवावं, नसेल तर स्टीलची डिश ठेवली तरीही चालेल. त्यावर पुन्हा एकदा अक्षता घालून घ्याव्यात. अक्षता ठेवल्यानंतर आपल्याला त्याच्यावर अशा पद्धतीने उत्तरेला किंवा आपल्याकडे जर गावामध्ये नदी असेल तर त्या दिशेला तोंड करून आपल्याला हे पारद शिवलिंग ठेवायचं आहे. त्यानंतर ह्याला थोडासा भस्म लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे भस्म उपलब्ध नसेल तर आपला जो उदबत्तीचा अंगारा म्हणजे ज्याला आपण विभूती म्हणतो ती लावून घेतली तरीही चालेल. मात्र शिवलिंगावर चुकूनही हळदी कुंकू वाहू नका, कारण बऱ्याच ठिकाणी मी मंदिरांमध्ये बघते की खूप बायका हळदी कुंकू लावतात, तर ते चुकीचं आहे. शिवलिंगावर हे वर्ज्य आहे. हळदी कुंकू नाही लावायचे, तर फक्त आणि फक्त आपल्याला या ठिकाणी भस्म लावायचं आहे. भस्म नसेल काही कारणानं तुमच्याकडे तर उदबत्तीचा अंगारा, ज्याला आपण राख सुद्धा म्हणतो किंवा विभूती सुद्धा म्हणतो, कारण महादेवांना प्रसन्न आहे विभूती खूप, म्हणून विभूती वाहून घ्यायची आहे. पांढरे चंदन, विभूती हे बाजारात बघा जिथं देवी देवतांचे सगळं हळदी कुंकू वस्तू मिळतात तिथे उपलब्ध असतात. आता आपल्याला छान पद्धतीनं पूजा करून घ्यायची आहे. सुगंधासाठी उदबत्ती ओवाळून घ्यायची आहे किंवा धूप लावून घ्यायचा आहे. सुगंध सगळ्याच देवांना प्रिय आहे. त्यानंतर थोडंसं अत्तर लावून घ्यायचं आहे.
अत्तर छान असं चाफ्याचं मी या ठिकाणी लावलेलं आहे. अत्तर लावल्यानंतर आपल्याला पांढरे वस्त्र महादेवांना प्रिय आहे म्हणून पांढरे वस्त्र घालून घ्यायचे आहे. पुन्हा अशा अखंड पांढऱ्या अक्षता ओल्या करून कधीही वा ओलच व्हायचं महादेवावर, तर अशा पद्धतीने ओल्या अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला बेलपत्र वाहून घ्यायचं आहे. बेलपत्र एकशे आठ असतील तर उत्तमच, नसतील तर मग एकच बेलपत्र तुम्ही वारंवार वाहू शकता. बेलपत्र नेहमी पालथं व्हावं आणि बेलपत्रावर चंदनाचे ठिपके किंवा तुम्हाला जर दुसरं काही आवडत असेल तर ते देखील काढून घ्यावे, पण शक्यतो चंदनावर ठिपके हेच काढतात. आता मी इथं तीनच बेलपत्र वाहत आहे. त्यानंतर धोत्र्याचे फळ आणि धोत्र्याचे फूल हे देखील महादेवांना अतिशय आवडतं. आता आपण थेंब थेंब अभिषेक का घालतो? आता इथं बघा मी चाफ्याचं सुवासिक फूल सुद्धा वाहून घेतलेलं आहे. थेंब थेंब पाणी वाहणं म्हणजे तुम्हाला सांगते की महादेवाकडून आपण सातत्य शिकतो. सातत्याचा काय भाव आहे किंवा सातत्याचा आपल्या आयुष्यात काय महत्त्व आहे ते म्हणजे अभिषेक. तर अभिषेक का करावा महादेवाच्या शिवपिंडीवर? कारण महादेवांना गार वस्तू किंवा गार गोष्टी खूप प्रिय आहेत. अगदी बर्फाचं शिवलिंग तयार करून जरी या दिव या वर्षी म्हणजे या दिवशी आपण जर शिवलिंग ते तयार करून त्याची पूजा केली तर त्याला सुद्धा खूप मान आहे. मला जमलं तर मी तुम्हाला नक्की करून दाखवेन. अशा पद्धतीने आपल्याला फुलं वाहून घ्यायची आहेत, तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्या महादेवांच्या मस्तकांमधून मस्तकामधून सतत आपल्याला काही ना काही ज्ञानाची झळक मिळत असते. त्याचप्रमाणे शिव शिव याचा अर्थ आहे कल्याण प्राप्ती. कठीण साधना केल्याशिवाय महादेव कधीही पावत नाही. तसं म्हटलं तर महादेव हे भोले बाबा आहेत, पण तरीही तपश्चर्या जेव्हा पार्वतीने इतकी पाचशे वर्ष जवळजवळ कठीण तपस्या केल्यानंतर तिला महादेव प्रसन्न झाले होते. शेवट शेवट तर पार्वती देवी फक्त बिल्वपत्रावर होती तेव्हा तिला ते प्रसन्न झालेले होते. समुद्र मंथन ज्या वेळेस झालं तेव्हा सगळ्या देवांनी अमृत पिले होते. मात्र जेव्हा विष पिण्याची वेळ आली, म्हणजे जे इतक्या प्रमाणात विष होतं तेव्हा ते स फक्त महादेवांनी प्राशन केलं, म्हणून अमृत पिणारे ते देव आणि विषपान करणारे ते महादेव असं म्हटलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच महादेवांना नीळकंठ असं देखील म्हणण्यात येतं. आपल्याला लहानपणापासूनच महादेवांबद्दल आपल्या घरामध्ये काही ना काही ज्ञान ऐकायला मिळते किंवा महादेवांची आपण लहान असताना एक छान अशी सिरियल सुद्धा होती बघा, त्यामध्ये कळायचं की महादेव किती रागीट आहेत, किती प्रेमळ आहेत, हे सगळं आपण त्यातून शिकलेलो आहे. म्हणजे आपल्याला जरी देव प्रत्यक्ष दिसत नसले तरी अप्रत्यक्षरित्या त्यांचं आपल्यावर कायम लक्ष असतं.
आणि म्हणूनच आपण जे म्हणतो की कोणी नाही बघत पण देव बघत असतो, हे खरंच सत्य आहे. महादेव असू देत, बाप्पा असू देत किंवा महाराज असू दे, हे आपल्याकडे कुठून ना कुठून कसे ना कसे बघत असतात. त्यामुळे आपलं आचरण नेहमी चांगले ठेवावे, आपले चारित्र्य नेहमी स्वच्छ ठेवावे आणि आपली जी वागणूक आहे ती नेहमी निर्मळ ठेवावी. नेहमी गरिबांना मदत करावी, म्हणजे जे रंजले गांजले त्यांना मदत करावी, ज्यांना अन्न नाही त्यांना अन्न द्यावे, ज्यांना तहान लागली आहे त्यांना पाणी द्यावे आणि आपल्या आपले गुरु किंवा आपले आई वडील यांचा कायम मान राखावा. हेच आपण महादेवांकडून, आपल्या गुरूंकडून शिकतो. नुसती महाशिवरात्री दिवशी पूजा केली म्हणजे महादेव प्रसन्न होतील असं नाही, तर आपल्या रोजच्या वागणुकीतून आपण काय वागतो किंवा देवाला आपण आपलं कर्म काय दाखवतो यावरच आपल्याला देव प्रसन्न होतो. काही जण देवधर्म खूप करतात, लांब लांब देवाला जातात, पण त्यांच्या आचरणातच जर काही चांगलं नसेल तर देव त्यांना कधीही प्रसन्न होत नाही. त्यामुळे जेवढं होईल तेवढं आपलं कर्म चांगलं ठेवावं. कर्म चांगलं ठेवलं, वागणूक चांगली ठेवली तर आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही वाईट घटना जरी घडल्या तरी त्याला महादेव आणि सगळेच देव तारून नेतात. आता हे सगळी पूजा झाल्यानंतर आपल्याला कापूर आरती करून घ्यायची आहे. कापूर आरती करताना अशा पद्धतीने भीमसेनी कापूर घ्यावा आणि तुम्हाला जी आवडती ती महादेवांची आरती करून घ्यावी. सगळ्यात आधी गणपतीची आरती करावी आणि त्यानंतर लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही सुंदर आरती करून महादेवांना त्या दिवशी आपण उपवासाचे जे पदार्थ करू किंवा मग एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवावा. आता थोडी माहिती मी तुम्हाला समोर बसून देते. ठिकाणी आपली एकच गोष्ट राहिली ती मी पूर्ण करते, ती म्हणजे रुद्राक्ष माळ. गणप सॉरी पारद शिवलिंग असो किंवा महादेवांचं कोणतंही रूप असो, त्यांना रुद्राक्ष अत्यंत जास्त प्रिय आहे. म्हणून रुद्राक्षाच्या माळेची खरेदी, शिवलिंगाची खरेदी आवर्जून करा, कारण रुद्राक्षाच्या माळेवर आपल्याला नंतर जप देखील करता येतो आणि अशा पद्धतीने पारद शिवलिंगावरती ठेवता देखील येते. तर बघितलं तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा संपूर्ण करायची आहे. आता ज्यांना घरात नाही करणं शक्य, काही जण म्हणतात की ताई आम्ही केंद्रात जाऊ का, तर नक्की जाऊ शकता. केंद्रामध्ये चार प्रहर सेवा आहे. आपले शिवलिंग जे काही असेल ते घरी घरातून तिथे नेऊन आपण रुद्रपठण किंवा चार प्रहर सेवा ज्याला म्हणतात, रात्री बारा नंतरचे चार प्रहर जे असतात त्या चार प्रहरी ती सेवा केली जाते. तुम्हाला योग्य वाटत असेल तुम्ही तिथेही जाऊ शकता, पण मी जास्त प्राधान्य देते ते म्हणजे आपल्या घरात, आपल्या जागेत, आपल्या या वास्तूत, घर भाड्याचं असो किंवा स्वतःचं असो, पण आपल्या जागेत देवधर्म होणे ह्याला मी जास्त प्राधान्य देते. आता गुरुचरित्रासारखी गोष्ट वेगळी आहे की ती सामूहिक सेवा करावी, पण या दिवशी आपापल्या घरात सेवा करून तुम्ही तिथं जावा, पण घरामध्ये सेवा करण्याचं चुकवू नका, हेच तुम्हाला सांगेन. श्री स्वामी समर्थ.